SMB Preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण DMER भरतीसाठी जे काही IMP TCSने विचारलेले जे काही प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ खूप आपला महत्त्वाचा असणार आहे. या व्हिडिओची PDF download करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या SMB Preparation आपल्या जो काही टेलिग्राम चॅनल आहे बघा त्याची लिंक टाकलेली, त्यासोबत व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आहे आपला, त्याचीसुद्धा लिंक टाकलेली बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की या ठिकाणी आपले दोन्ही चॅनल जॉईन करा. त्यासोबत बघा तुम्हाला असेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन लगेच ऑन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी असेच नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. आणि मित्रांनो व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट बघा 500 लाईक आहे, नक्कीच तुम्ही 500 लाईक कंप्लीट करताल. तर चला प्रश्न क्रमांक पहिला आहे, DMER संचालनालय अंतर्गत एकूण किती शासकीय महाविद्यालय आहेत? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एकूण किती पहा 52 याचं योग्य उत्तर आहे पहा किती 52. प्रश्न क्रमांक 2 आहे, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री कोण आहेत? तो ऑप्शन क्रमांक हसन मुश्रीफ हे काय आहेत बघा महाराष्ट्राचे सध्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आहेत. पहा लक्षात ठेवायचं आहे, वैद्यकीय शिक्षण मंत्री. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, DMERचा पूर्ण अर्थ काय, म्हणजे DMERचा लॉंग फॉर्म काय आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B, Directorate of Medical Education and Research हे याचा योग्य उत्तर आहे. पहा मित्रांनो, DMER म्हणजे वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालय महाराष्ट्रातील वैद्यकीय शिक्षणाशी संबंधित सर्व बाबीसाठी जबाबदार आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, DMERची महाराष्ट्रामध्ये स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक सी 1973मध्ये स्थापना झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, DMER अंतर्गत कोणते संस्थान येतं? तर बघा सरकारी वैद्यकीय महाविद्यालय याचं योग्य उत्तर आहे पहा. DMER ही एक राज्यातील वैद्यकीय महाविद्यालय, रुग्णालय, नर्सिंग महाविद्यालयांचं नियंत्रण या ठिकाणी होत असतं. DMERचा मुख्य उद्देश काय आहे? ऑप्शन क्रमांक सी वैद्यकीय शिक्षण आणि संशोधनाचं नियोजन याचं योग्य उत्तर आहे पहा. तर बघा पुढचा प्रश्न आहे पहा, या ठिकाणी TCSने जे काही पेपर घेतले तेच आपण या ठिकाणी घेत आहोत. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे, अतिशय महत्त्वाचा असणार आहे पहा. खालीलपैकी कोणते तंत्रज्ञान एखाद्या जीवाच्या DNA मधील परिवर्तनाला जबाबदार असतं? तर जीन संपादन म्हणजे जिनोम एडिटिंग हे याचं योग्य उत्तर आहे पहा. लावा नृत्य पहा, या ठिकाणी लावा नृत्य विचारलंय. आपल्या इकडे जशी लावणी आहे तसं जे काही लावा लावा आहे पहा या ठिकाणी हे जे काही नृत्य आहे पहा हे राज्यातील कोणत्या केंद्रशासित प्रदेशातील प्रसिद्ध लोकनृत्य आहे? तर लक्षद्वीपमधलं याचं योग्य आन्सर आहे पहा. 2011च्या जनगणनेनुसार भारतातील एकूण लोकसंख्येच्या अंदाजे किती टक्के लोकसंख्या आपल्या महाराष्ट्रामध्ये राहते? तर 9.3% लोकसंख्या आपल्या महाराष्ट्रामध्ये राहते पहा. महाराष्ट्रातील नागरिक हे कोणत्या मोबाईल ॲपचा वापर करून लोकसेवा हक्क कायदा 2015ची संपूर्ण माहिती मिळू शकतात? तर RTS Maharashtra. कोणता आहे बघा ते ॲप? RTS Maharashtra.
खालीलपैकी कोणत्या वर्षापासून भारतामध्ये ब्रिटिश फार्मेकोपिया म्हणजे ब्रिटिश औषधकोश अधिकृत करण्यात आला होता? तर 1885 हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. किती? 1885. पोलिसांकडून दंड आकारण्यात आला या वाक्याचा प्रयोग ओळखायचा आहे. तर मित्रांनो, हे या ठिकाणी कर्मकर्तरी प्रयोग आहे. कोणता? कर्मकर्तरी. पण DMER भरतीसाठी कोणत्याही पदासाठी या ठिकाणी फॉर्म भरला असेल तर आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची खुशखबर आहे. पहा, आत्ताच जर पाहिलं मित्रांनो तर आपले या ठिकाणी नवी मुंबईला भरपूर आपले नोट्समधून प्रश्न येत आहेत. आणि बघा, बरेच विद्यार्थी म्हणले, सर तुमचा जर आमच्याकडे व्हिडिओ लवकर आला असता तर आम्ही लवकर प्रश्न घेतले असते. बरेच विद्यार्थ्यांनी आपल्याला असं कमेंट केली पहा आणि मेसेज पण पाठवला. तर बघा, यासाठी लागणारे 8000 प्रश्नाचे टेक्निकल तसेच नॉन टेक्निकल प्रश्न संच आपल्याला मिळणार आहे. आपल्याला फक्त काय करायचं आहे, 8275558283 या नंबरला 199 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचा आहे आणि लगेच तुम्हाला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. लगेच तुम्हाला सगळ्या नोट्स मिळून जातील. तर मित्रांनो, लवकरात लवकर आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत. पहा, अतिशय महत्त्वाच्या नोट्स मी तुमच्यासाठी बनवलेले आहेत. या ठिकाणी तुम्हाला टेक्निकल तसेच नॉन टेक्निकल या ठिकाणी तुम्हाला लेटेस्ट एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार, महत्त्वाची समाजसुधारक तसेच बघा विविध पदासाठी जे काय असतील बघा पद, त्या सर्वांसाठी तुम्हाला या ठिकाणी नोट्स मिळून जातील. पहा, त्यासाठी तुम्हाला फक्त 199 रुपये काय करायचं आहे, फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. लगेच तुम्हाला सगळ्या नोट्स मिळून जातील. कारण की टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही. आत्ताच आपल्याला या ठिकाणी पेमेंट करावं लागणार आहे आणि आत्ताच अभ्यासाला लागावं लागणार आहे. पहा, कारण की तुम्ही परीक्षा 1-2 दिवसावर आले तर सगळेच प्रश्न घेतात, परंतु आत्ता जर घेतले तर तुमची 2-3 वेळा वाचून होईल, चांगली रिव्हिजन होईल, प्रश्न चांगले तुमच्या डोक्यामध्ये राहतील आणि पेपरला प्रश्न पडले तर तुम्ही डायरेक्ट या ठिकाणी त्याचं उत्तर बरोबर करू शकता. तुम्ही कोणत्याही पदासाठी फॉर्म भरला असेल, ग्रंथपाल, समाजसेवा अधीक्षक, वैद्यकीय, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ECG तंत्रज्ञ, क्षकिरण सहाय्यक ग्रंथपाल, औषध निर्माता, सगळ्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी नोट्स मिळणार आहे फक्त 199 रुपयाला. तर लवकरात लवकर आपल्याला 199 रुपये पेमेंट करायचं आहे. बघा, वाहन चालक, त्याच्यानंतर उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक सगळ्या पदासाठी मिळणार आहे 199 रुपयाला. तुम्हाला या ठिकाणी सगळे प्रश्न मी देऊन टाकणार आहे. लवकरात लवकर या ठिकाणी फोनपे करायचं आहे, गुगल पे करायचं आहे, दिलेल्या नंबरवरती टाइमपास नाही करायचा, नोट्स घ्यायचे आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे. पहा, या ठिकाणी जर पाहिलं भरपूर जागा आहेत बघा, अशी संधी वारंवार येत नसते, त्यामुळे या संधीचं सोनं करून घ्या मित्रांनो आणि लगेच अभ्यासाला लागा. पैसा आज न उद्या आहे, परंतु नोकरी आपल्याला कायमची भाकर आहे. पहा, कायम आपल्याला इन्कम चालू होणार दर महिन्याला. तुम्ही बघा नोकरीवाल्याच्या या ठिकाणी किती मस्तपैकी दिवस चालू आहेत पहा. त्यामुळे लवकरात लवकर पेमेंट करायचं आहे आणि लगेच मला मेसेज करायचा आहे, लगेच मी तुम्हाला सगळ्या नोट्स या ठिकाणी देऊन टाकल. भारतीय समाजातील स्त्रियांच्या समस्या हाताळण्यासाठी ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली होती? तर राजा राममोहन राय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केलेली आहे. त्याच्यानंतर पहा, आंतरेतर औषध देण्याच्या गैरसोयीमध्ये समावेश होणाऱ्या खालील कोणत्या वगळता येईल? तर औषधाची मंद क्रिया ही वगळता येईल. पहा, स्टमक फ्लू, बघा स्टमक फ्लूला याला टिंबटिंब असे म्हणतात. तर जीवरेणुजन्य जठर तर याचं उत्तर काय पहा, जीवरेणुजन्य जठरांत्रशोथ याचं योग्य उत्तर आहे पहा. खरडा या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. तर कच्चे टिपण याचं काय पहा, खरडाला समानार्थी शब्द आहे पहा. नेक्स्ट आहे पहा, श्रीमान योगी या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर रणजित देसाई पहा श्रीमान योगी या ग्रंथाचे कोण आहेत? लेखक आहेत. प्रमाणलेखानुसार अचूक शब्द ओळखायचा आहे पहा. तर पुण्यश्लोक हा जो काय पहा या ठिकाणी अतिशय अचूक शब्द आहे. आवड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल? तर नावड याचं योग्य उत्तर आहे पहा, आवडचा नावड. गाय या शब्दाचं पुल्लिंगी रूप सांगा. तर गायचं पुल्लिंगी काय होईल? बैल होईल पहा. सावळा रंग तुझा गोकुळीच्या कृष्णपरी या ओळीमध्ये अलंकार कोणता आहे? तर उपमा अलंकार आहे. कोणता आहे? उपमा अलंकार. चालत्या गाडीला खीळ या म्हणीचा अर्थ सांगायचा आहे. तर सुरळीत चाललेल्या गोष्टीमध्ये अडथळा येणे यालाच काय म्हणतात? चालत्या गाडीला खीळ. पायमल्ली करणे या वाक्प्रचाराचा अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. म्हणजेच काय पहा, धुडकावून लावले. पायमल्ली करणे म्हणजेच काय? धुडकावून लावणे. पुढचा प्रश्न आहे पहा, दळिता कांडिता तुझ गाईन अनंता न विसंबे क्षणभरी तुझे नाम घे मुरारी हा अभंग कोणी लिहिला आहे? तर संत जनाबाईंनी हा अभंग लिहिलेला आहे पहा. प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधायचा आहे. तर बघा या ठिकाणी आपल्याला अचूक शब्द ऑप्शन क्रमांक 3 मध्ये दिसतोय, शिरसाष्टांग याचा योग्य उत्तर आहे पहा. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचा साक्षरता दर अंदाजे किती होता? तर 82% बघा याचं योग्य उत्तर आहे पहा. किती आहे? 82% होता. बहुजन समाजाचा आदर्शाचा प्रसार करण्यासाठी मुकुंदराव पाटील हे कोणतं वृत्तपत्र प्रकाशित करीत होते? तर दीनबंधू बघा याचं योग्य उत्तर आहे पहा. कोणतं होतं? दीनबंधू. मित्रांनो ही सगळे PDF बघा आपले जे काही महाराष्ट्राचे समाज सुधारक आहेत बघा त्यामध्ये सगळे हे प्रश्न आपण टाकलेले आहेत पहा. जे काही महत्त्वाचे समाज असतील, समाज सुधारक असतील त्यावर. नेक्स्ट आहे पहा, मुंबई तत्कालीन बॉम्बे उच्च न्यायालय केव्हा सुरू झालं? तर 1862 मध्ये मित्रांनो हे चालू झालं होतं. कधी? 1862. पुढचा प्रश्न आहे पहा, स्वातंत्र्याच्या प्राप्तीनंतर महाराष्ट्राच्या पहिल्या महिला राज्यपाल कोण? तर विजयलक्ष्मी पंडित ह्या पहिल्या महिला राज्यपाल होते पहा. तमिळनाडू राज्यामधील खालीलपैकी कोणाला कलाक्षेत्रासाठी पद्मभूषण 2023 पुरस्कार मिळालेला आहे? तर कु वाणी जयराम यांना मिळालेला आहे पहा. नेक्स्ट पहा, RTI कायद्याअंतर्गत माहितीची मागणी एखाद्या व्यक्तीच्या जीवनाशी किंवा स्वातंत्र्याशी संबंधित असेल अशा प्रकरणामध्ये विनंती प्राप्त झाल्यापासून किती दिवसात विनंतीला प्रतिसाद देणं आवश्यक असतं? तर 2 म्हणजे 2 दिवस म्हणजे 48 तास याचं योग्य उत्तर आहे पहा. महाराष्ट्रामधील कोणतं वन्यजीव अभयारण्य भारतीय गौर किंवा गव्यासाठी प्रसिद्ध आहे? तर दाचीपूर याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवा, दाचीपूर. खालीलपैकी कोणतं ध्वनीचं एकक आहे? तर डेसिबल बघा लक्षात ठेवायचं आहे, डेसिबल हे काय ध्वनीचं एकक आहे पहा. 1934 मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस वार्षिक बैठक झाली तर कोणत्या ठिकाणी झाली होती? तर मुंबई या ठिकाणी झाली होती पहा.
रशिया युक्रेन युद्धादरम्यान युक्रेनमधून भारतीयांची सुटका करण्यासाठी भारत सरकारने कोणतं ऑपरेशन चालू केलं आहे? तो ऑपरेशन गंगा. बघा TCSने या ठिकाणी जे काही महत्त्वाचे ऑपरेशन आहे त्यावर प्रश्न विचारला होता. चालू घडामोडीच्या PDFमध्ये बघा हे सगळे ऑपरेशन झालेले आपल्याकडे अवेलेबल आहेत. तमा नसणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगायचा आहे, म्हणजेच काय पर्वा न करणे. नेक्स्ट आहे पहा, मुख कमळासारखे सुंदर आहे या वाक्यामध्ये उपमान कोणतं आहे ते ओळखायचं आहे. तर कमळ याचं बघा उपमान आहे, समजलं. नेक्स्ट आहे पहा, उंटावरचा शहाणा म्हणजे काय? उंटावरचा शहाणा म्हणजे काय? तर मूर्खासारखा सल्ला देणाऱ्याला काय म्हणतात? उंटावरचा शहाणा म्हणतात. नेक्स्ट आहे पहा, भद्रजन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे, म्हणजे ज्याला काय म्हणतात पहा दुर्जन. काय म्हणतात? दुर्जन. नेक्स्ट आहे पहा, तुंतुन वाजवणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगायचा आहे. तर तेच तेच पुन्हा पुन्हा सांगणे यालाच काय म्हणतात? तुंतुन वाजवणे. गुणकारी या शब्दासाठी योग्य शब्द ओळखायचा आहे. तर रामबाण याचा काय पहा योग्य उत्तर आहे पहा. निरोप या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. तर निरोपचा स्वागत हा काय झाला? विरुद्धार्थी झाला. अस्पृश्यता निर्मूलनाचा उल्लेख भारतीय राज्य घटनेच्या कोणत्या कलमात किंवा कोणत्या अनुच्छेदामध्ये आहे? तर कलम 17. मित्रांनो हा सुद्धा प्रश्न आपल्या PDFमध्ये आहे अवेलेबल. जेवढे TCS pattern आहे बघा त्यानुसार सगळे प्रश्न आहेत आपल्याकडं. माहितीचा अधिकार अधिनियम 2005 कोणतं प्रकरण राज्य माहिती आयोगाशी संबंधित आहे? तर प्रकरण 4. हृदयाची विद्युत क्रिया कुठे सुरू होते? तर अंतर्गत पेसमेकर याचं योग्य उत्तर आहे पहा. टिंबटिंब या स्थितीमध्ये ECGवर अधिकृत टी तरंग दिसतात. तर हृदयरोग धांग याचं योग्य उत्तर आहे पहा. आमचे आजोबा कर्णासारखे दानशूर होते या वाक्यामध्ये साधारण धर्म गुणधर्म दर्शवणारा शब्द कोणता आहे? तर दानशूर याचं योग्य उत्तर आहे पहा. काळजी या शब्दाचा जो काही शब्दार्थ पुढे दिलेला आहे तो पर्यायामधून अचूक निवडायचा आहे. तर काय पहा, काळजीला चिंता असा समानार्थी शब्द आहे पहा. उथळ पाण्याला खळखळाट फार या म्हणीचा अर्थ पुढील प्रमाणे काय असेल? तर बघा, ज्याच्या अंगी गुण आहे तो थोडाफार बडाई मारतोच. वस्त्र या शब्दाचा समानार्थी शब्द कोणत्या पर्यायातून ओळखायचा? तर वसन याचं योग्य उत्तर आहे पहा. नटसम्राट या नाटकाचे लेखक कोण आहेत? तर कुसुमाग्रज याचं योग्य उत्तर आहे पहा. झाकली मूठ 1.25 लाखाची या म्हणीचा अर्थ काय आहे? तर आपले गुणागुण झाकून ठेवावेत हे काय बघायचं योग्य उत्तर आहे पहा. खाली दिलेल्या जोड्यामधून चुकीची जोडी कोणती ती ओळखायची पहा. तर कृष्णाजी केशव दामले यांना केशवसुत म्हणतात, बरोबर. विष्णू वामन शिरवाडकर म्हणजे कुसुमाग्रज हे सुद्धा बरोबर आहे. नारायण मुरलीधर गुप्ते यांना बी म्हणतात हे सुद्धा बरोबर आहे. विनायक गोविंद करंदीकर यांना गोविंदरगज म्हणतात का नाही, तर ही चुकीची जोडी आहे. बाबांनी आता शांत बसावे या वाक्याचा प्रयोग खालील पर्यायातून अचूक ओळखायचा आहे. यामध्ये पहा अकर्मक भावे प्रयोग आहे पहा. युद्ध या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर युद्ध या शब्दाचा समानार्थी शब्द काय बघा, समर. समर म्हणजे काय? युद्ध.
अजून सुद्धा तुम्ही या ठिकाणी आपल्या नोट्स घेतल्या नसतील तर बघा 199 रुपये लगेच फोनपेमध्ये जाऊन करून टाका. कारण की मित्रांनो आपल्या सगळ्यांना माहिती आहे पेपर आल्यानंतर काही उपयोग होणार नाही, आपल्या नोट्स उपयोग होईल तुम्हाला, परंतु या ठिकाणी तुम्ही आत्ता नोट्स घेतल्या तर तुमच्या या ठिकाणी 2 ते 3 वेळेस या ठिकाणी रिव्हिजन होईल आणि चांगली या ठिकाणी तुमची रिव्हिजन झाली तर तुम्हाला चांगलं या ठिकाणी आउटपुट भेटेल. पहा तुम्ही पेपर आल्यावर जरी घेतली तरी पण तुमची थोडी रिव्हिजन होईल, परंतु आत्ता घेतली तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. जो काही नंबर दिसतोय आपल्याला 8275558283 या नंबरला 199 रुपये फोनपे करा. तुम्हाला बघा ज्या पदासाठी तुम्ही फॉर्म भरलाय त्या पदासाठी जे काही तांत्रिक प्रश्न असतील, जे काही असेल सगळं तुम्हाला या ठिकाणी पाठवून देईल मी. यासोबत तुम्हाला लेटेस्ट चालू घडामोडी मिळणार आहेत. बघा आत्ताचे जे काही करंटमधल्या चालू घडामोडी असणार आहेत, समाजसुधारक, त्याचबरोबर मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण सगळं तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी मिळणार आहे फक्त 199 रुपयाला. त्यामुळे लवकरात लवकर पेमेंट करायचं आहे. तुम्ही ज्या पण पदासाठी या ठिकाणी फॉर्म भरलेले पहा, पुन्हा एकदा तुम्हाला आवर्जून सांगतोय की पेपर आल्यानंतर बघा तुम्हाला या ठिकाणी काही सुधारणार नाही, त्यामुळे आत्ताच्या आत्ता आपल्या PDF घ्यायच्या आणि रीड करायचे आहे. तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. अनेक पेपरला बघा आपल्या नोट्समधून या ठिकाणी प्रश्न येत आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा आपल्या नोट्सचा फायदा करून घ्या. पहा आता नोंदणी मुद्रांक झाला असेल, नवी मुंबई असेल, सगळे तांत्रिक प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मी पाठवणार आहे. लवकरात लवकर दिलेल्या नंबरला किंवा जो काही QR आहे त्याला 199 रुपये पेमेंट करायचं आहे आणि लगेच या ठिकाणी नोट्स आपल्याला घ्यायचे आहेत. अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत, त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. चला जास्त काही सांगत नाही, ज्याला खरोखर या ठिकाणी आपल्या भविष्याची चिंता असेल तो 100% आपल्या नोट्स घेईल, कारण की 199 रुपये आपले कोणत्याही ठिकाणी खर्च होऊन जातात पहा. त्यामुळे पहा आपला अभ्यासामध्येच पूर्णपणे इन्व्हेस्टमेंट झाली पाहिजे आणि लगेच फोनपेमध्ये जा, लगेच कुठलाही विचार करू नका, लगेच पेमेंट करा आणि लगेच मी तुम्हाला या ठिकाणी नोट्स पाठवून देईल आणि अतिशय महत्त्वाचे ह्या आपल्या नोट्स असणार आहेत पहा.